की कोण कुठचा राज ठाकरे थेट आमच्या अजितदादांवर बोलतोय आणि तुम्ही शांत आहात, त्यांचे टुकार गुंडे बोलतायत.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारीबाज असा करणारे अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. अकोल्यात हा सर्व प्रकार घडला. राज ठाकरे यांच्याविषयीच्या टिप्पणीमुळे संतप्त झालेल्या मनसैनिकांनी अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मनसे कार्यकर्त्यांच्या हल्ल्यात अमोल मिटकरी यांच्या गाडीच्या काचा फुटल्या. या घटनेनंतर मनसे आणि अजित पवार गटातील संघर्ष आणखी तीव्र झालाय. मात्र अमोल मिटकरी यांनी मनसेवर टीका करण्याचं सत्र सुरूच ठेवलंय. कोण कुठले राज ठाकरे असा सवाल करत त्यांनी सरकारलाच खडेबोल सुनावलेत. तसेच मनसेकडूनही वाराला प्रतिवार होताना पाहायला मिळतोय. त्यातच आता या प्रकरणात nilesh rane यांनी भाष्य केलंय. राजसाहेबांना कोण खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असेल तर ते आम्हालाही सहन होत नाही. राजसाहेब कुठे आणि आपण कुठे याचं भान टीका करणाऱ्यांनी ठेवला पाहिजे. टीका करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं, अजून फक्त गाड्यांच्या काचा फुटल्यात, थोबाड फुटायला वेळ लागणार नाही, आताच आवरा स्वतःला, असं nilesh rane यांनी मिटकरी यांना ठणकावून सांगितलंय. आता यावरून अमोल मिटकरी यांच्याकडून काय प्रत्युत्तर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.